Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
rashtrawadi Congress पक्षाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. या पत्रकार परिषदेत उपस्थित पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई, प्रदेश सदस्य अनिलभाऊ तोताडे, OBC सेलचे जिल्हा उपाध्यक्ष माधवराव फुलारी, पक्षाचे सचिव शैलेंद्र चव्हाण, व्यंकटराव कांबळे, युवकांचे अध्यक्ष शशांक पाटील, युवकांचे शहराध्यक्ष सुमित कांबळे आणि उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी. मित्रांनो, 13/3/2012 साली तत्कालीन नगराध्यक्षा सौभाग्यवती वंदनाताई कांबळे यांनी RR Patil कैलासवासी हे उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे केरूर तलाव जो लघु तलाव आहे तो देगलूर नगरपालिका हस्तांतर करावा यासाठी पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने 4/12/2013 साली गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाची 52वी बैठक माननीय तत्कालीन त्या खात्याचे मंत्री सुनीलजी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये ठराव क्रमांक 52/8 अन्वये केरूर तलाव हा पाणी तिथं कमी असल्याकारणानं तो पाणी पुरवठ्यासाठी न वापरता तो तलाव नगरपालिकेनं पर्यटन स्थळ म्हणून घोषित करून ते तलावाचं सुशोभीकरण करावं, तेथे बोटिंगवर जे काही करायचं नगरपालिकेला ते करावं, त्यासाठी ना हरकत प्रमाण दिलं होतं. त्यानंतर बरेच वर्ष त्या विषयामध्ये काही झालं नाही. आणि सर्वप्रथम आपण सांगतो की ही पत्रकार परिषद कोणत्या पक्षावर किंवा व्यक्तीवर टीका करण्यासाठी नाही, तर rashtrawadi Congress पक्षानं देगलूर शहराच्या विकासामध्ये जे काही आपलं योगदान दिलं आहे ते योगदानाबद्दल थोडक्यात मी सांगणार आहे आपल्याला. 7 नोव्हेंबर 2022 साली तांत्रिक मान्यतेचा प्रस्ताव, ही जी योजना आहे केंद्र सरकारची अमृत योजना आहे, या योजनेमध्ये अमृत 2मध्ये 50% वाटा केंद्र सरकारचा, 40% राज्य सरकारचा आणि 10% नगरपालिकेचा हिस्सा आहे. तर त्या अनुषंगानं पूर्वी सुरुवातीला अमृत योजनेमध्ये देगलूर नगरपालिका समावेश नव्हता, परंतु काही दिवसापूर्वीच त्या योजनेमध्ये आपल्या देगलूर शहराचा समावेश झाला. त्यानंतर 7/11 आणि 8/11 या 2 तारखेला प्रशासकाने तांत्रिक मान्यतेसाठी केरूर तलाव सुशोभीकरणाचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला. 13 डिसेंबर 2022ला तांत्रिक मान्यता मिळाली. 3 फेब्रुवारी 2023ला केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2 अभियानांतर्गत गठीत राज्यस्तरीय तांत्रिक समितीची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ह्या कामाला मंजुरी मिळाली. आणि परवाच 15 डिसेंबर 2023 रोजी आपल्या ह्यामध्ये 14 कोटी 70 लाख रुपयाची प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. तर हे श्री बालाजीराव खतगावकर माननीय मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव यांनी त्यासाठी आपलं सहकार्य केलं. तसेच मधुजी गिरगावकर OSD retire झालेले त्यांनी आपल्याला मदत केलं. मी आणि पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी हे प्रकल्प व्हावं आणि देगलूर शहराच्या विकासात भर पडावी. देगलूर शहराजवळ कोणत्याही असं पर्यटन स्थळ नाही, बोटिंग झाल्यानंतर लहान लेकराला फिरता येईल, तिकडं झाडे लावायचे आहेत, लाईटचं आहेत, बरेच त्या 14 कोटी 70 लाखामध्ये बरेच वेगवेगळे काम आहेत. त्या अनुषंगानं हा प्रस्ताव शासनाचा मंजूर केलेला आहे आणि प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्यासाठी आपण सर्वांना बोलून हा सदर प्रस्ताव मान्य करण्यासाठी आपल्या जे जे काही पुरावे पाहिजेत सगळे पुरावे माझ्याकडे मी आपल्याला देईन. माझ्याकडे PDF file पण आहेत. त्यानंतर पशु तालुका लघु पशु सर्व चिकित्सालय इमारतीची निविदा तात्कालीन मंत्री दत्तामामा भरणे यांनी 5.5 कोटी रुपये त्याला मंजूर केले होते. त्यासाठी आपण त्यांना पत्र दिलं होतं आणि त्यांनी ते मंजूर दिल्यानंतर बरेच दिवस निविदा प्रक्रियेत काहीतरी तांत्रिक अडचणी म्हणा किंवा राजकीय हस्तक्षेप म्हणा, त्यामुळे ते निविदा पूर्ण झाल्या नव्हत्या. आता परवा निविदा तयार होऊन नांदेड ते कंधारला ते काम मिळालेलं आहे आणि ते 5.5 कोटीचं काम चालू होत आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पुरावा केला आहे. त्यानंतर देगलूर शहराला रिंग रोड, देगलूर शहर लेणी नदीवर 2 ब्रिज, जे एक मोंढ्यामध्ये समाधी घाटाकडून मोंढ्यात यायला पाहिजे आणि दुसरा मुजगा साईडनं शहरात यायला पाहिजे, यासाठी आपण शासनाकडे पत्र दिलेलं आहे. त्यासाठी लवकरच बैठक लागणार आहे. तसेच लेणी प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर तेथील पाणी उपसा करून करखेड तलावात टाकणे, तिथून देगलूर लिफ्ट करणे, यासाठी जवळपास 60 कोटी रुपयाचा खर्च अंदाजित आहे. त्यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला आणि एक एजन्सी ते कामाचा सर्वे केलेले आहे. लवकरच ते पण निविदा तयार होईल. ते प्रकल्पासाठी आपण तांत्रिक मान्यतेला नगरपालिकेच्या माध्यमातून पत्र पाठवणार आहोत. यानंतर नांदेड जिल्ह्याला इथे पूर्ण वेळ क्रीडा अधिकारी नाही जिल्ह्याला, त्यासाठी नामदार संजय बनसोडे साहेबांना पत्र दिलं आहे. लवकरच जिल्ह्याला आपला क्रीडा अधिकारी भेटणार आहे. आणि देगलूर क्रीडा संकुलाला विकसित करण्यासाठी आपण 5 कोटी रुपये त्यांना मान्यता पत्र दिलेलं आहे. त्यांनी संबंधित खात्याला प्रस्ताव सादर करण्यास सूचना दिल्या आहेत. तेही प्रस्ताव सध्या जिल्हा क्रीडा अधिकारी नसल्याकारणानं प्रलंबित आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2007 साली सर्वप्रथम सत्तेत आला. 7 ते 12 या 5 वर्षात आणि 12 ते 17 ह्या 5 वर्षात, 10 वर्षात देगलूर शहराचा जो काही विकास झाला किंवा देगलूर शहराच्या विकासाला सुरुवात झाली ते सर्व आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याचा सर्व गोष्टीचा उहापोह इथं करणं गरजेचं नाही, परंतु हे जे काही काम आम्ही केलोत ते आपल्याला सांगणं गरजेचं आहे. गेल्या 5-6 वर्षापासून आपले संवाद झालेला नाही किंवा पक्षाची कोणती पत्रकार परिषद झालेली नाही आणि आम्ही केलेले कामं जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचावेत यासाठी आम्ही केलेला छोटासा प्रयत्न आहे. आपल्या सर्व बांधवांना विनंती आहे की मी आता सांगितलेले मुद्दे आपण प्रकाशित करून आपल्या सर्व अशा दैनिकातून जे आपले सर्व दैनिक दररोज देगलूर शहरात लोक वाचतात त्याच्या माध्यमातून आपले कामात लोकांपर्यंत पोहोचतात. आणि सोशल मीडिया आजकाल फार प्रभावी झालेला आहे. तर सोशल मीडियाच्या सर्व भावना माझी विनंती आहे, त्यांनी आम्ही जे काही केलोत आणि जे केलं त्याचे पुरावे तेच बोलतो आणि बाकी कोणतंही काम केलं असं सांगत नाही.